सेलूसारख्या ग्रामीण भागातील क्रिकेटपटूंना त्यांच्या अंगातील कलागुणांना वाव देऊन देश पातळीवर पाठवणारी स्पर्धा म्हणून नितीन चषकची आज ओळख झाली आहे, असे प्रतिपादन परभणीचे अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांनी नितीन चषकच्या उद्घाटन प्रसंगी सोमवार 15 जानेवारी रोजी दुपारी 11 वाजता उद्घाटन प्रसंगी व्यक्त केले. येथील नितीन लहाने क्रीडा कला व सांस्कृतिक युवक मंडळाच्या वतीने स्वर्गीय शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त निमंत्रिताच्या राज्यस्तरीय नितीन चषक क्रिकेट स्पर्धाचे आयोजित करण्यात आल्या आहेत. या स्पर्धेचे हे 24वे वर्ष असून अत्यंत नियोजनबद्ध व ड्रेस कोडमध्ये या स्पर्धा होतात. नूतन महाविद्यालयाच्या भव्य पटांगणावर आयोजित या स्पर्धेचा शुभारंभ 15 जानेवारी रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी उद्घाटक म्हणून परभणीचे अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे होते. नूतन शिक्षण संस्थेचे सचिव डॉक्टर विनायकराव कोठेकर हे अध्यक्षस्थानी होते. यावेळी मंडळाचे अध्यक्ष माजी आमदार हरिभाऊ काका लहाने, तहसीलदार दिनेश झांपले, नायब तहसीलदार कृष्णा देशमुख, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जनार्दन गोळेगावकर, गटविकास अधिकारी SN Kendre, Vinayakrao Khandagale, Namdev Appa Dak, Ajay Dasalkar, doctor Abasaheb Dak, शहरातील पत्रकार बांधव आदींची व्यासपीठावर उपस्थिती होती. मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे व स्वर्गीय गिरीश लोढा यांच्या प्रतिमाचे पूजन करण्यात आले व गिरीश लोढा यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी बोलताना डॉक्टर काळे पुढे म्हणाले की, ग्रामीण भागात देखील अनेक खेळाडू असतात, परंतु त्यांना योग्य मैदान न मिळाल्यामुळे त्यांच्यातील खेळांना वाव देता येत नाही व ही गरज ओळखून माजी आमदार हरिभाऊ काका लहाने यांनी 23 वर्षापूर्वी या नितीन लहाने चषक स्पर्धा सुरू केल्या. त्यामुळे ग्रामीण भागातील खेळाडूंना खऱ्या अर्थाने न्याय मिळाला आहे व तेव्हापासून आजपर्यंत या स्पर्धा अत्यंत नियोजित चालू आहेत. ही बाब अभिनंदनीय आहे. या स्पर्धेचे कसल्याही प्रकारचा भेदभाव अथवा वशिलेबाजीला थारा दिला नाही. अत्यंत निपक्षपाती व खेळाडू वृत्तीने या स्पर्धा होतात. या स्पर्धेत खेळलेले बरेच विद्यार्थी आज देशातील टीममध्ये आहेत, याचा आपल्याला सार्थ अभिमान आहे. दरम्यान गेल्या 23 वर्षापासून अविरतपणे या स्पर्धेची जबाबदारी घेणारे स्पर्धा संयोजक गिरीश लोढा या आज नाहीत व त्यांची उणीव निश्चित आम्हाला होत आहे, असे माजी आमदार हरिभाऊ काका लहाने यांनी आपल्या प्रस्ताविकात व्यक्त केले. यावेळी पत्रकार Ram Sonawane स्पर्धेच्या नियोजनाबद्दल समाधान व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. या स्पर्धेचे उद्घाटन एका प्रशासकीय पदावर असलेल्या क्रिकेटपटूकडून होत आहे, हे खेळाडूंचे भाग्य असल्याचे आपल्या अध्यक्षीय समारोपात डॉक्टर विनायकराव कोठेकर यांनी स्पष्ट केले. प्रत्यक्ष मैदानावर जाऊन मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ फोडून या स्पर्धेचे रीतसर उद्घाटन करण्यात आले. उद्घाटनाचा सामना छत्रपती संभाजीनगर व नांदेड या संघात झाला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन मोहन बोराडे यांनी केले, तर मंडळाचे सचिव संदीप लहाने यांनी उपस्थितांचे आभार मानले. उद्घाटक डॉक्टर प्रताप काळे यांची प्रतिक्रिया याप्रमाणे.
माजी आमदार 24 वर्षापासून आदरणीय माजी आमदार हरिभाऊ काका लहाने हे जे स्वतः क्रिकेटचे अत्यंत चाहते आहेत, त्यांच्या माध्यमातून सेलूकरांसाठी या ठिकाणी ते स्पर्धा आयोजित करतात. देश पातळीवरील, राज्य पातळीवरील नावाजलेले खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहेत. मला विशेष आनंद आहे, मी पण खेळाडू आहे. अगदी मागच्या आठवड्यातच मी सामना परभणीला खेळलेला आहे आणि या स्पर्धेमध्ये त्यानिमित्ताने चांगल्या खेळाडूंचा खेळ सेलूकरांना आम्हाला पाहता येईल. या स्पर्धेतील सर्व खेळाडूंना मी शुभेच्छा देतो आणि या करंडकासाठी, नितीन करंडकासाठी संदीप भैया लहाने आणि त्यांच्या सर्व टीमनं खूप मेहनत घेतलेली आहे, त्यांचंही या ठिकाणी मी अभिनंदन करतो.